कर्मावर संपूर्ण लक्ष ठेवा, यशासह मोठा लाभ मिळवा. आया था किस काम को तू सोया चादर तान, आया था किस काम को तू सोया चादर तान, सूरत संभाल ए गाफिल अपना आप पहचान. संत कबीर यांचा हा दोहा मानवी आयुष्यातील कर्माचं महत्त्व सांगतो. कन्या रास ही बुधदेवांची व्यापारी तत्वाची द्विस्वभाव रास आहे. अनेक वेळा तुम्ही प्रचंड परिश्रम करता आणि कधीतरी संभ्रमात वेळ वाया जातो किंवा झोपेत देखील तुमचा वेळ वाया जातो. त्यामुळे मानवी जन्म मिळालेला आहे, त्याला कर्माने समृद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कन्या राशीचे अधिपती आणि कर्म अधिपती हे दोन्ही एकच म्हणून बुधदेव आहेत. तुम्ही जेवढे आयुष्यात कर्म कराल तेवढे यशस्वी व्हाल, ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला आणलेले अनुभव कमेंट करायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या काळात पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. त्रिकोण स्थानात राशी स्वामी स्वतः आल्यामुळे अनेक बाबी या सकारात्मक ठरतात. अत्यंत क्रिएटिव्ह कार्य या महिन्यात तुम्ही करणार आहात. अर्थात तुम्ही आपल्या कार्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं संपूर्ण लक्ष तुम्ही कर्मावर केंद्रित केलं पाहिजे, कारण पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचं स्थान आहे. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे जोडीदाराच्या स्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहे. त्यामुळे धन प्राप्त होणं, जोडीदाराच्या पायगुणामुळे धन प्राप्त होणं, घरात सुखशांतता नांदणं, कौटुंबिक कार्यक्रम घडून येणं, वाणीत गोडवा येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. अर्थात या काळात जोडीदार नाराज होणार नाही याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील.
जेणेकरून द्वितीय स्थानाची शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील, धन प्राप्त होईल आणि धनसंचय देखील घडून येईल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. अर्थात कर्मावर लक्ष देऊन परिश्रम करणं हा उद्देश तुम्ही बाळगला पाहिजे. मंगळदेव चोवीस तारखेला मार्गी होतील आणि तुम्हाला अत्यंत शुभ फळं देतील. विशेष बाब म्हणजे मंगळाची दृष्टी शनीवर आणि शनीची दृष्टी मंगळावर असल्यामुळे अचानक अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी पुन्हा एकदा केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे. चतुर्थ या केंद्राचे स्वामी भाग्य या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. केंद्र त्रिकोण राजयोग हा लक्ष्मीनारायण योग असतो, ज्यामुळे लक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे वास्तू आणि वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होतील. घरात सुखशांतीचं वातावरण टिकून राहील. इतकंच नव्हे तर कौटुंबिक ऐक्य दिसून येईल. जुनू जुनी वास्तू घेतलेली असेल, वाहन घेतलेलं असेल तर त्यापासून धनलाभाच्या संधी वाढणार आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः जे जातक अकाउंटन्सी, सी ए, मॅनेजमेंट या क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हा महिना मोठ्या लाभाचा राहील. शैक्षणिक लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. अर्थात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तर त्याचा उपयोग पुढील करिअरमध्ये होताना दिसत आहे. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना सामान्य यशाचा, माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मध्यम यशाचा, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ लगेचच लाभाचा म्हणता येईल. याशिवाय संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख तुम्हाला प्राप्त होईल. उपवर वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग देखील या काळात उत्तम आहे. किंबहुना विवाह घडून येण्याचे देखील योग आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांचं आरोग्य या महिन्यात बऱ्यापैकी उत्तम राहील. विशेष बाब म्हणजे महिन्याच्या शेवटी सत्तावीस फेब्रुवारीला तुमचे राशीस्वामी सप्तम स्थानात जाऊन नीचीचे होणार आहे. असं जरी असलं तरी तिथे त्यांचा नीचभंग राजयोग होत असल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला सकारात्मक लाभ होईल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू स्वतः माघारी फिरतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ व सकारात्मक राहील. या काळाचा उपयोग करून घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा काळ लाभदायक, प्रगतीदायक राहणार आहे. अचानक धनलाभ होणं, भरपूर पैसा प्राप्त होणं, पैशाला पैसा जोडला जाणं आणि धनसंचय होणं या सर्व दृष्टीने नोकरी व्यवसायासाठी आघाडी तुम्हाला लाभदायक ठरेल. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुमची प्रगती होणार आहे. या काळाचा लाभ घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या काळात अनेक शुभ संकेत निर्माण झाले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती म्हणजे त्रिकोणाचे स्वामी सप्तम या केंद्रस्थानात आणि सप्तमेश भाग्यस्थानात विराजमान असल्यामुळे तिथे परिवर्तन राजयोग निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. एका परिवर्तनात इथे दोन राजयोग घडून येत आहे. भाग्येश आणि सप्तमेश यांचा परिवर्तन योग जो केंद्र आणि त्रिकोण राजयोग आहे, तर भाग्येश स्वतः उच्चीचा झाल्यामुळे या काळात तुमचं भाग्य समृद्ध झालं आहे. एकंदरीत असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून देखील तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश आहेत. बुधदेव या काळात त्रिकोण स्थानात विराजमान आहे. तसंच तुमच्या कर्मस्थानात मंगळ ग्रह म्हणजे कर्मस्थानाचा कारक ग्रह आलेला आहे. त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. तुम्ही जेवढं जास्त परिश्रम कराल तेवढं तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होईल. तुम्हाला योग्य तो अर्थलाभ होईल. व्यापारातून तुम्हाला मोठा लाभ होताना दिसून येत आहे. या काळाचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात ग्रहांची बैठक ही उत्तम बसली आहे. सर्व ग्रह कन्या जातकांना सांगत आहेत, तुम्ही कार्य करा, आम्ही यश देऊ. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष केवळ कर्मावर ठेवा. फेब्रुवारी हा महिना तुमच्यासाठी यशाचा, धनलाभाचा आहे. म्हणून या काळात पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे जातक फेब्रुवारी महिन्यात दीर्घ प्रवास करतील. घरापासून लांबचे प्रवास करतील. ते प्रवास तुमच्यासाठी लाभदायक राहतील. किंबहुना प्रवासामुळे तुमचा व्यवसाय समृद्ध होताना दिसत आहे. कदाचित प्रवासातून योग्य खरेदी होणं किंवा विक्री होणं हा विषय इथे येईल. नोकरीमध्ये देखील प्रगतीच्या संधी तुम्हाला प्रवासातून प्राप्त होणार आहे. शिक्षणासाठी देखील तुम्ही प्रवास करणार आहात. याशिवाय मेडिकलवर काही खर्च होताना दिसत आहे. एकंदरीत कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत उत्तम आहे असं आपण म्हणू शकतो.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर पाच, पंधरा, चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे त्याचं पठण आपण करू शकतो. त्यानुसार कन्या राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम भृगुसुताय विद्महे दिव्य देहाय धीमहि तन्नो शुक्र प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण दररोज किमान पाच वेळा करा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. तत्पूर्वी लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.